नमस्कार,
नमस्कार.
नाव काय तुझं?
संकेत एकनाथ वामन,
बर, गाव आता कुठल्या गावात राहतो, काय कसं?
राहणार देवगाव, तालुका जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर. आता या वस्तीला आपण काय म्हणतो देवगावमध्ये?
वामन वस्ती.
वामन वस्तीवर. हा, वय वर्ष तुझं किती आहे?
सोळा.
सोळा वय वर्ष.
हो हो.
शाळेत जातोयस का? कुठे आहे शाळा?
बुऱ्हाणनगर.
बुऱ्हानगरमध्ये जातोस. बरं, आता कितवीला आहेस?
अकरावी.
अकरावीत आहेस. मला एक सांग, काही दिवसांपूर्वीपासून गावामध्ये गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांचा सांभाळ कसा करायचा याच्या संदर्भामध्ये गावामध्ये आपली प्रशिक्षणं सलग चालू आहेत, आहे की नाही?
हो हो.
तर त्या प्रशिक्षणाला तुझे वडील गेले होते,
मी गेलो होतो, वडील पण गेले होते.
वडील आणि तू गेला होता.
हो.
मग दोघंही बरोबर गेला होता का काय कसं?
नाही, वडील नंतर आले होते, मी आधी गेलो होतो.
आधी गेला होता. कोणाबरोबर गेला होतास तू? काय
मी चुलत्यांबरोबर गेलो होतो.
चुलत्यांबरोबर गेला होतास. बरं, आता मला एक सांग, कारण तू मागाशी बोलताना जे सांगितलंस त्याप्रमाणे पहिल्यांदा तू चुलत्यांबरोबर प्रशिक्षणाला गेला होतास, मग तिथं काही गोष्टी ऐकल्यास तू, आणि घरी येऊन तू वडिलांना काय बोललास, काय सांगितलं होतंस?
हो हो. वडिलांना म्हटलं होतं की आपल्या पण म्हशी कमी किती पाणी पितात काय, तर ते ते म्हणले, तू नको सांगू मला आणि असं आणि तसं.
<laughs> बर, म्हणजे संकेत प्रशिक्षणाला गेलेला होता आणि काकांबरोबर प्रशिक्षणामध्ये ज्या काही गोष्टी ऐकल्या त्या गोष्टी ऐकून घरी येऊन वडिलांना त्यांनी सांगितलं. त्यावेळेला वडिलांनी त्याला सा उलट उत्तर दिलं असं आपण म्हणूया की अरे तुला काय कळतंय, तू आत्ताच काम करायला लागलायस, त्यामुळे प्रशिक्षणाला जाऊन आला लगेच मला सांगतोयस किती पाणी पितात म्हशी काय, सगळे प्रश्न विचारतोयस, एवढं काही करू नकोस, तुला काय त्यातलं कळत नाही, असं त्याच्या वडिलांनी सांगितलं. पण तरीसुद्धा त्यांनी वडिलांचा पिछा सोडला नाही आणि वडिलांना प्रशिक्षणासाठी तो घेऊन आला नंतर, हे विशेष आहे. आणि त्यानंतर त्यांनी स्वतः हे सगळं काम केलेलं आहे. वडिलांनी नंतर त्याला प्रोत्साहन दिलं, कारण ही महत्त्वाची गोष्ट त्यांनी केल्यामुळे वडिलांना पण आनंद झाला. तर तुझ्या या म्हशी ज्या आहेत या दिवसाला किती दूध, किती पाणी प्यायच्या?
हो. दिवसाला पहिल्यांदा पन्नास ते साठ लिटर पाणी पित होत्या. तुरटी टाकल्यानंतर नव्वद ते शंभर लिटर पाणी पित होत्या.
बर, तर संकेतनी वडिलांबरोबर ज्या वेळेला बोलणी केली त्याच्यानंतर वडिलांनी सांगितलं ठीक आहे, तू जे काय शिकलायस ते तू करायला सुरुवात कर. हे सगळं प्रशिक्षण जे आहे ते चांगलं झालेलं असल्यामुळे संकेतनी डॉक्टरांच्या सल्ला मसलतीने स्वतः पहिल्यांदा गोठ्यामध्ये त्यांना बोलवलं होतं. गोठ्यामध्ये डॉक्टर ज्या वेळेला आले त्यांनी पाहणी केली सगळी म्हशींची, बरोबर?
हो हो.
आणि त्याच्यामध्ये संकेतनी त्यांना इनपुट दिलं होतं की प्रत्येक म्हैस फक्त पन्नास ते साठ लिटरच पाणी पिते, त्याच्यापेक्षा जास्त पाणी पित नाही. स्टँडर्ड जे आहे ते साधारण नव्वद ते एकशे वीस लिटर पाणी एका म्हशीने दिवसाला प्यायला पाहिजे. पण एवढं कमी प्रमाणात म्हशी पाणी पितायत म्हटल्यानंतर त्यांनी टाकीची पाहणी केली पहिल्यांदा. तर त्या टाकीमध्ये काय दिसून असलं, काय दिसलं टाकीमध्ये?
हो. शेवाळ.
शेवाळं दिसलं. मग त्यांनी काय सांगितलं त्यावेळेला?
ते म्हणाले की हौद धुवून त्याच्यात तुरटी टाका.
हौद धुवून तुरटी टाका.
हो.
मग किती वेळात केलं तुम्ही, किती दिवसात केलं नंतर तुरटी टाकण्याचं काम?
दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी लगेच केलं. किती किती खडा टाकला होता काय?
छोटासा.
छोटासा एवढासा खडा टाकला. किती दिवसामध्ये मग त्या पाणी जास्त प्यायला लागल्या, काय झालं त्याचा इफेक्ट?
दोन ते तीन दिवसामध्ये पाणी पिण्यासाठी जेव्हा जास्त वाढ झाली.
बर, साधारण किती प्यायला लागल्यानंतर?
नंतर नव्वद ते शंभर लिटर पाणी पिण्यास लागले.
बर, त्याचा फायदा काय दिसून आला, कसा?
त्याचा फायदा दुधात वाढ होणे.
बर, किती वाढ झाली?
हे एक ते दीड लिटर.
एक ते दीड लिटर सगळ्या म्हशी मिळून का प्रत्येकीचं कसं?
म्हणजे काहींचं एक, काहीचं दीड असं प्रत्येक म्हशीचं.
बर, ॲव्हरेज दिवसाला किती लिटर एकूण वाढलं दूध?
एकूण अकरा ते बारा लिटर.
बारा लिटर साधारणपर्यंत वाढलं.
हो.
बर, आता दुधाचा दर काय चालू आहे?
दर पन्नास ते साठ साठ.
पन्नास ते साठ.
हो.
म्हणजे पन्नास रुपये लिटरने जर धरलं तर सहाशे रुपये दिवसाचे एवढं उत्पन्न वाढलं आहे की नाही?
हो. हो.
आणि तब्येती म्हशींच्या चांगल्या राहायला लागल्या, मग त्यामुळे हा फायदा जो आहे तो वडिलांना पसंत पडला का काय?
हो. हो.
आणि खर्च किती झाला तुरटीला?
तुरटीला दहा ते पंधरा रुपये.
पंधरा रुपयाची फक्त तुरटी टाकली आणि त्याच्यामध्ये लगेच दोन तीन दिवसांनी हा फायदा चालू झाला.
हो.
आता तुरटी टाकायला काम जे केलं त्यानंतर किती दिवस झालेत आता?
आत्ता चार ते पाच महिने.
पाच महिने झाले जवळपास. आता म्हशी तेवढंच पाणी पित आहेत नव्वद लिटर पर्यंत आसपास.
हो.
अच्छा, काही कमी झालेलं नाहीये. मग आता तुम्ही व्यवस्थित टाकीची निगा राखता का?
हो.
व्यवस्थित आता सगळं आहे. मग तुम्हाला आता ते लक्षात आलंय की बाबा टाकी कशी असायला पाहिजे, जर टाकी अस्वच्छ असेल तर काय करायचं, हा उपाय कळला, त्यामुळे हा फायदा झाला.
हो. हो.
त्याच्यानंतर वडिलांचं काय मत आहे जरा सांगू शकशील या फायद्याबद्दल?
वडिलां वडिलांचं मत चांगलं आहे आता. आता काही.
हां, मग आता तुम्ही दुसऱ्यांना असं सांगता का, कोणी आलं आजूबाजूचे लोक तर हे प्रशिक्षणाबद्दल तुम्ही काय सांगता का त्यांना?
हो. हो. हो, सांगतो ना.
काय सांगता?
की असं हौदामध्ये तुरटी ते टाका, असं हौदान ते स्वच्छ ठेवा, आपलाच फायदा होतो.
बर, आपलाच फायदा होतो. वा, ठीक आहे. आणि दुसरी अजून काही दोन तीन गोष्टी सांगितल्या होत्या डॉक्टरांनी, तर त्या काय काय सांगितल्या होत्या?
हो. म्हशींचे खुरं घासणे, जंताचे हे करणे.
बर बर, जंताचं निर्मूलन करायला सांगितलं होतं.
हो.
मग त्याच्यासाठी काय उपाय त्यांनी सांगितला होता?
त्यांनी जंताचे हे करण्यासाठी जनावरांना.
हम्म बर, मग ते तुम्ही दोन्ही गोष्टी केल्यात का?
हो.
काय
हो, जा जनावरांना जंतनाशकचे औषध ते दिले.
औषधं दिले? खुरं घासणं जो काय प्रकार आहे तो त्याच्याबद्दल अजून एक तुला काहीतरी वेगळं त्यांनी सांगितलं होतं माझ्या मते.
हो, मला म्हणले होते तू शिकून घे खुरं घासणे.
बर
ते औरंगाबादला क्लास आहे, ते तिकडे जा नाही तर म्हटले, नाही तर मग मी व्हिडिओ टाकतो मोबाईलवर, ते बघून शिक.
बर, शिक.
हो.
वा, मग त्याच्यामध्ये त्यांनी काय काय फायदा सांगितला किंवा खुरं घासल्यामुळे तुझं तुला घरच्या घरी सगळ्या म्हशींची खुरं घासता येतील, बरोबर?
हो. हो.
आणि त्याच्यामुळे बाहेरनं माणसं मिळत नाहीत हल्ली सध्या खुरं घासायला, मग त्यामुळे गावामध्ये घासणारं कोणी नाही आणि गावाच्या बाहेरनं पण कोणी येत नाही, त्यामुळे सगळ्या गाई गुरांची खुरं जी आहेत ती घासली जात नाहीत गावामध्ये, त्यामुळे दुधावरती खूप मोठ्या प्रमाणात इफेक्ट पडतो, म्हणजे कमी येतं उत्पादन.
हो. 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 हो.
उत्पादन वाढीसाठी थोडक्यात तू शिकून घेतल्यानंतर तुझं वय आत्ता लहान आहे, सोळा वय वर्ष आहे, तर पुढे जाऊन तुला हा एक व्यवसाय गावामध्ये उत्पन्न होईल.
हो. हो.
एका म्हशीला साधारणपणे किती रुपये घेतात माहिती आहे का तुला, अंदाज आहे का? एका म्हशीची चार खुरं जर घासायची झाली तर साधारण तीनशे ते पाचशे रुपये घेतात.
हो.
त्यामुळे काय होईल, तू एका गोठ्यात गेलास तर एका म्हशीच्या किंवा एका गाईच्या खुराचं तू घासणं केलंस तर तुला दिवसाला तीनशे ते पाचशे रुपये मिळायला सुरुवात होईल एका गुरामागे.
हो. हो.
म्हणजे काय होईल, रोजगार एक निर्मिती होईल. तर तसं प्रशिक्षण घेण्यासाठी तुला वडिलांनी काय प्रोत्साहन दिलंय नाही दिलंय, तू करणार आहेस कसं काय, तुझं काय मत आहे?
हो. हो. आता व्हिडिओज बघून तिकडं आता औरंगाबादला जाणं शक्य नाही, त्याच्यामुळे इथंच व्हिडिओ बघून शिकते.
इथं शिकणार आहेस. आता हे कधी डॉक्टरांची कधी पाठवणार आहेत ते तुला व्हिडिओ आणि कसं करणार आहेत म्हणले?
ते म्हटले होते एक दोन दिवसांनी पाठेन.
दोन दिवसांमध्ये पाठवणार आहेत म्हणले.
हो.
ठीक आहे, तर तू अतिशय चांगलं काम करतोयस, असंच हे काम करत राहा पुढे. बाकीच्यांना सुद्धा एक मार्गदर्शक म्हणून तू आता पुढे तयार होशील. एवढ्या लहान वयामध्येच हे काम चालू केल्यामुळे एक अतिशय महत्त्वाची देवगावमधली गोष्ट घडतीये, ही तुझ्यासारखा एक मार्गदर्शक तिथं तयार होईल.
हो.
अजून आपण वेळोवेळी जी काय ट्रेनिंग्स घेतोय त्या ट्रेनिंगला तू बस बिंदासपणे.
हो.
डॉक्टरांचा फोन नंबर तुम्ही घेतलेला आहेच आहे, काही शंका आली तर डॉक्टरांना विचार, डॉक्टर तुला वेळोवेळी मदत करणार आहेतच.
हो. हो.
तर तसं सगळी माहिती करून घे आणि याच्यामध्ये पुढे जा. तर तुला परत एकदा धन्यवाद आणि असंच काम चालू राहू देत.
हो. हो.